लायन्स क्लब Kolhapur च्या वतीनं करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या हनुमान हायस्कूलमध्ये पर्यावरणपूरक साहित्य बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं महत्त्व समजावं आणि टाकाऊ वस्तूंपासून पर्यावरणपूरक वस्तू बनवण्याचं प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण देण्यात आलं. ग्रामीण भागातील मुलांना पर्यावरणाचं महत्त्व कळावं आणि सणासुदीच्या काळात लागणाऱ्या वस्तू मुलांनी पर्यावरणपूरक पद्धतीनं बनवाव्यात या हेतूनं लायन्स क्लब ऑफ Kolhapur च्या वतीनं केर्ले इथं कार्यशाळा आयोजित केली होती. शांतता या विषयावर आयोजित चित्रकला स्पर्धेत पस्तीस विद्यार्थी सहभागी झाले होते. लायन्स क्लबचे सर्जेराव पाटील आणि वंदना लाड यांनी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. पर्यावरणपूरक आकाशकंदील बनवले. बुके, फुलं, प्लास्टिक पिशव्या तसंच जुन्या वह्यांच्या पुठ्ठ्यापासून पर्स आणि आकर्षक फुलं बनवण्याचं प्रशिक्षण प्रात्यक्षिकासह दिलं. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष श्रद्धानंद रणदिवे, सचिव डॉक्टर नागेश वाले, अरविंद पोवार, मुख्याध्यापक M P Kachare, D D Vasave, R D Mahapure, R D Chavan, Amit Bhatkar, K S Jadhav, Rutuja Dhumal, Rutuja Hande यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.